गुल काल गुलबहार हॉटेल या ठिकाणी काल जप्तीची कारवाई केलेली होती सध्याच्या जप्तीची कारवाई करताना आम्ही सगळं हॉटेल सील केलेलं होतं त्या हॉटेलमध्ये एक कस्टमर होते ते बाहेरगावी गेले होते त्यांच्या लॉजवर त्यांचं सामान होतं सील केल्यानंतर ते कस्टमर तिथे दुपारी सुमारे चार साडेचारच्या दरम्यान तिथे आली होती त्यांचं त्या रूममध्ये सामान होतं आणि तसे आम्हाला मॅनेजरनं कल्पना दिलेली होती की आमचे कस्टमर आहेत ते बाहेरगावी गेलेले आहेत त्यांचं रूममध्ये सामान आहे तर ते आल्यानंतर त्यांना त्यांचं सामान तेवढं काढून देण्याची त्यांनी आम्हाला विनंती केलेली होती ती विनंती आम्ही त्यावेळेला मान्य केलेली होती त्यानंतर ते, के ते, ते कस्टमर ज्या वेळेस आले त्यावेळेला एक पाच मिनटासाठी आम्ही त्यांचं साहित्य काढण्यापुरतं ते सेल्फ खोललं होतं आणि पुन्हा सामान काढून दिल्यानंतर पुन्हा जसे तसे आपण पूर्णपणे ती मिळकत सील केलेली आहे याबाबतची काही प्रसारमाध्यमातून चुकीचा मेसेज माहिती गेलेली आहे नंतर ती माहिती चुकीची आहे त्याप्रमाणे आम्ही ती पूर्ण प्रॉपर्टी सील केलेली होती त्यानंतर त्या मिळकतीचे मालक शानबाग साहेब हे नगरपालिकेमध्ये आले त्यानंतर त्यांनी मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली माझीही भेट घेतली त्याप्रमाणे मुख्याधिकारी साहेबांच्या सूचनेप्रमाणे काल त्यांनी रोख रक्कम दोन लाख रुपये स्वरूपात भरलेली आहे आणि त्यांनी पुढे आम्हाला तीन हप्त्यामध्ये चेक दिलेले आहेत आणि त्या चेकप्रमाणे त्यांना आम्ही ते चेक आमच्या ताब्यात घेऊन तसंच त्यांचं एक आम्ही पत्र घेतलेलं आहे त्याप्रमाणे त्यांना आम्ही ते, ते सगळं प्रोसिजर पूर्ण करून काल संध्याकाळी सातच्या सुमारास आम्ही त्यांचं हॉटेल सील ओपन करून त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे की दिले हे जे आम्हाला पोस्टेड चेक दिलेले आहेत हे पोस्टेड चेक जर बाउन्स झाले तर आम्ही तुमच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करणार आहोत त्याप्रमाणे ते त्यांनी सगळे मान्य केलेले आहेत नगरपालिकेच्या सर्व सूचना अटी मान्य करूनच मग त्यांना आम्ही सदचा गाळा आम्ही त्यांच्या ताब्यात हॉटेल त्यांचं पूर्णपणे त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे तसेच काल जे प्रसारमाध्यमामधून सील उघडण्यात आल्याबाबतची काही माहिती बातमी प्रसिद्ध झाली त्याबाबत वास्तविकतेने पूर्ण माहिती घेऊन शहानिशा करून मगच तशी बातमी प्रसारित करणं अपेक्षित होतं परंतु तसं झालेलं नाही तर याबाबत विनंती आहे की आपण प्रसारमाध्यमांनी पण पूर्ण शहानिशा करूनच बातमी प्रसारित करण्याबाबत विनंती आहे